महाराष्ट्र शासन महसूल व वनविभाग यांच्यामार्फत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियान अंतर्गत आणि जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासन आपल्या दारी या कार्यक्रमाचा प्रथम कॅम्पचे तरणखोप येथे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात पेणचे उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजारी ते यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रसाद कालेकर, नितीन परदेशी, तरणखोप सरपंच दर्शना पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य DB Patil, Dinesh Patil, Suresh Patil, कृषी अधिकारी सागर वाडकर, आरोग्य अधिकारी, आदिवासी अधिकारी तसेच ग्रुप ग्रामपंचायत आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभियानातून गरीब व गरजू लोकांना कोणत्याही त्रासाविना शासनाच्या सर्व योजनांचा लाभ एकाच ठिकाणी घेता यावा या उद्देशाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात जातीचे व विविध दाखले वितरण, जिवंत सातबारा, आदिवासी विभागातील योजना, अँग्रीस्टोक आरोग्य तपासणी, संजय गांधी निराधार योजना, कृषी विभागातील योजना, पंचायत समिती विभागातील योजना, PM किसान या योजनांचा लाभ नागरिकांना मिळणार आहे.
राबवण्यात येत असलेलं अभियान छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर योजना. तर समाधान शिबिर म्हटलं तर ही बऱ्याच वर्षापासून राबवण्यात येणारी योजना आहे. त्याचा उद्देश असा होता की वेगवेगळ्या विभागांना गावच्या स्तरावरती एकत्रित जाऊन त्या त्या गावात लोकांची ज्या काही अडचणी असतील तर त्या आपण सोडवाव्या, हा एक प्रयत्न या शिबिराच्या माध्यमातून केला जातो. महसूल विभाग हा महत्वाचा विभाग म्हणजे जास्तीत जास्त योजना ह्या महसूल विभागाची असतील, याबरोबर काही ग्रामविकास विभागाच्या योजना असतात. या सर्व योजनांना ग्रामस्तरावर घेऊन जावा हा एक साधा उद्देश या शिबिराचा, योजनेचा असतो. आता आपल्याला याच्यात आवश्यक असणारे लाभार्थी हे जास्त आम्हाला जास्त म्हणजे गरज आहे, परंतु आज चित्र थोडं वेगळं दिसतंय. जे रोज चेहरे आमच्या ऑफिसला असतात तेच चेहरे आज समोर बसलेले, त्यामुळं जेवढी जास्त या शिबिराची प्रसिद्धी होईल तेवढी त्याचा उद्देश, त्या योजनेचा उद्देश सफल होईल आणि जो गावचा म्हणतो आपण शेवटचा जो लाभार्थी आहे त्याच्यापर्यंत आम्हाला पोहोचता येईल. आता शासनाच्या वतीनं वेगवेगळ्या योजना राबवण्याचा आपण प्रयत्न करतोय, ज्या शासनानं सुरू केलेल्या आहेत. नुकतंच जिवंत सातबारा हे महसूल विभागाच्या वतीनं राबवण्यात येणारे एक अभियान आहे. आपल्याला माहित असेल की बऱ्याचदा आपल्याकडे तक्रारी लोक करतात की वारसाचे तपास, वारस तपास जो फेरफार असतो तो होत नाही.
परंतु गेल्या 1 एप्रिल पासून आपण एक मोहीम स्वरूपात काम सुरू या पूर्ण पेण तालुक्यामध्ये केलेलं आहे. जे कोणी खातेदार ज्याचं सातबाऱ्यावर नाव आहे, जे मयत असतील तर त्यांच्या वारसांनी त्यांचा वारस तपास करून त्यांची नावं या सातबाऱ्यावर घ्यावी. आता हे घेत असताना केवळ तर तलाठी म्हणजे ग्राम महसूल अधिकाऱ्याची जबाबदारी नाही, तर त्यासोबतच जो कोणी खातेदार आहे, मैताचा वारस आहे, त्यांना सुद्धा समोर आलं पाहिजे. आणि विहित जे काही प्रतिज्ञापत्र असेल तर ते करून दिला तर आपण तात्काळ अशा पद्धतीने त्यांच्या वारसाची नावं घ्यायची मोहीम सुरू केलेली आहे. या शिबिरात सुद्धा आपल्याला जास्त अर्ज येतील, परंतु मी हे आवाहन करेन की गावचं जे नेतृत्व असणारे जर तुम्ही बसलेला आहात तर जास्तीत जास्त लाभार्थी कशा आमच्याकडे येतील. ऍक्च्युली आम्ही प्रयत्न करतोय, परंतु कुठेतरी आमची यंत्रणाही कमी पडते. आमचं नियोजन असं दिसतंय की आम्ही फक्त फोटो काढण्यापुरतं कार्यक्रम शिबिर घेतो, परंतु हे न होता प्रत्यक्षात लोकांपर्यंतही आम्ही पोहोचलो पाहिजे. परंतु आम्ही जरी प्रयत्न केला तरी गावचे जे नेतृत्व आहे यांनी आम्हाला मदत केली पाहिजे. तर मी असं सुचवेल की शक्यतो संध्याकाळच्या वेळी जर घेतले तर लोक जास्त येतील, बरोबर? तर त्या पद्धतीने आम्ही पुढचे जे कॅम्प होतील हे सायंकाळच्या वेळेत घेऊ, जेणेकरून जर पेण तालुका बघितला तर हा आदिवासी बहुल असणारा हा तालुका आहे आणि या तालुक्यात त्या विभागासाठी जे ज्या लाभार्थी आहेत आदिवासींचे त्यांच्यापर्यंत या योजना पोहोचत नाही. आता सुदैवानं एकात्मिक आदिवासी विकास कार्यालय हे आपल्या पेणलाच आहे, त्यामुळे त्याही योजना ज्या काय असतील आदिवासी बांधवांसाठी त्याही आपल्याला या समाधान शिबिराच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचवता येईल. तर महसूल विभागामार्फत वेगवेगळ्या योजना आहेत, आज आम्ही फॉर्म भरून घेतोय, परंतु हा एक आव्हान मी आपल्या सर्वांनाच करेल, आम्ही प्रयत्न करतोय, आपणही याच्यामध्ये सहयोग द्यावा की हा एक नुसता फोटोसाठी कार्यक्रम होऊ नये, जास्तीत जास्त खरंच त्या योजनेचा लाभ शेवटपर्यंत पोहोचावा. तर ही अपेक्षा आपल्या माध्यमातून व्यक्त करतो. आमच्याकडून कुठलीही अडचण येणार नाही. जर काही असेल तर आम्ही सदैव, मी असेल, आमचे तहसीलदार असतील, आम्ही आपली तक्रारी ऐकायला तयार आहोत. आज बरेचसे विषय असतात, जसं वारस तपास खूप मोठा विषय आहे, विषय सिंपल आहे परंतु ते होत नाही. कित्येक राज्यामध्ये अशी परिस्थिती आहे की 50-50 वर्ष झालं वारसाचे तपास झालेले नाही. म्हणूनच त्या मोहिमेचं नाव आपण ठेवलं की जिवंत सातबारा म्हणून शासनानं जे ठेवलं, सातबाराला जिवंत करायचं. आजोबा पंजोबापासून मयत आहे, परंतु आज हयात असणाऱ्या वारसांना माहित नाही की आपलं नाव त्या सातबाऱ्यावर माहित नाही, किंवा त्यांना एक भीती वाटते बाबा या विभागात कसं जायचं. काही घाबरायची गरज नाही. आज कुठेही काही अडचण असेल तालुक्यात तर ती प्रत्यक्ष माझ्याशी संपर्क साधावा, कुठेही तुम्हाला वारस तपासासाठी अडचण येणार नाही. आता हे एक अभियान झाल्याबरोबर दुसरीही काही महसूल विभागाच्या योजना आहेत ज्या सोशल वेलफेअर मधल्या स्कीम्स असतील, संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ आहे.